नमस्कार मी पंजाब डग आणि शेतकऱ्याला सांगितलं होतं की राज्यामध्ये म्हणजे आज सहा जुलै सात जुलै आठच्या दरम्यान राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये विपुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून विदर्भ शेतकऱ्यासाठी ज्यांनी पेली गेलेली त्यांना त्या पेरलेल्या याला जीवदान करणार आहे खूप काही सर्व मोठा पडणार नाही पण पाऊस पडणारे भाग बदलत असणारे म्हणून हा झाला फेरीत म्हणजे सांगायचं झालं तर नागपूर जिल्हा वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम जिल्हा परभणी जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर अकोट अकोला अकोट अकोला त्याच्यानंतर जालना जिल्हा जालना जिल्हा जळगाव जळगाव जामोद त्याच्यानंतर धुळे नंदुरबार धुळे नंदुबा या भागामध्ये म्हणजे या पट्ट्यामध्ये म्हणजे सहा जुलै सात आठ नऊच्या दरम्यान विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे पाऊस येणार आहे पण विखुरलेला पडणार आहे सर्व दूर पडणार नाही मोठा पाऊस जास्त असणार नाही म्हणून हा झालं लक्ष येतं फक्त राज्यात मात्र पूर्व दर्भात म्हणजे सहा सात आठच्या दरम्यान मात्र पूर्व विदर्भात मात्र सहा जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस असणार आहे म्हणून हे पूर्वित दरम्यान शेतकऱ्यांना अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर मराठवाड्यात सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा परभणी जिल्हा हिंगोली त्याच्यानंतर जालना जिल्हा जालना लातूर बीड धाराशिव या जिल्ह्यामध्ये मात्र असा खूप काही म्हणजे सर्वोदर पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे जिकडे पडला तिकडे पडणार सर्व अपेक्षा सध्या तरी नाही म्हणून हे लक्ष येतं तरी पण नांदेड जिल्ह्याला जरा थोडं जास्त मापमध्ये बराच भाग आपण घेणार आहे म्हणून ह्या तीन दिवसात बऱ्याच ठिकाणी नांदेड जिल्ह्यात देखील चांगला पाऊस असणार आहे हिंगोली जिल्ह्यात देखील असणार आहे वाशिम जिल्हा देखील असणार आहे म्हणून हा आंदाज लक्षात त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यात देखील बऱ्याच ठिकाणी म्हणजे जवळपास सर्व परभणी जिल्ह्याच्या बऱ्याच जवळपास सत्तर एक टक्के म्हणजे भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे म्हणून परभणी जिल्ह्यात आनंदाची बातमी बीड जिल्ह्यात देखील बऱ्याच म्हणजे पन्नास टक्के भागामध्ये ही पाऊस म्हणजे सहा सात आठचा पाऊस आठ नऊचा पाऊस असणार आहे म्हणून हे लक्षात येतं त्याच्यानंतर सांगायचं दिलं तर लातूर आणि लातूर सोलापूर आणि धाराशिव या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात आहे म्हणजे जास्त नाही म्हणजे तिकडं म्हणजे कमी प्रमाणात राहणारे भाग बदलत राहणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर राज्यामध्ये हा हा पाऊस फक्त पूर्वी धर्म पश्चिम धर्म म्हणजे तिकडल्या म्हणजे तिकडल्या पट्ट्याचं जास्त आहे दक्षिण भागाकडे मात्र पाऊस कमी राहणार दक्षिण भाग मध्ये कोणतं येतो त्याच्यामध्ये लातूर जिल्हा येतो त्याच्यानंतर धारश्वर होतो त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा येतो नगर जिल्ह्याचा काही भाग येतो म्हणून हे लक्षात म्हणजे सांगली जर तिकडला देखील भाग होतो ह्या भागामध्ये जरा म्हणजे पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे कुर्लेलाच राहणार आहे कुठं तरी म्हणजे उगे पंचवीस तीस टक्केपर्यंत भागामध्ये पाऊस असणार म्हणून हा लक्षात येतात त्याच्यानंतर झालं तर कोकणपट्टी आणि घाटमार मात्र तिकडला पाऊस मात्र सर्व सारखाच राहणार आहे ते पाऊस का काही कमी होणार नाही नाशिक जिल्ह्यातला पाऊस कायम राहणार आहे कळवता राहणार आहे धुळे नंदरबार तिकडला देखील सरविसरी तिकडल्या भागामध्ये चालू राहणार आहे नगर जिल्ह्यात देखील संगमनच्या पलकटल्या भागात उसरी ह्या दोन तीन सहा सात आठ पर्यंत राहतील म्हणून हे लक्षात येतं पण सगळ्यात जास्त पाऊस सांगायचं झालं तर नागपूर जिल्ह्यामध्ये चांगला राहणार आहे गडचिरोली चंद्रपूर तिकडे खूप राहणार आहे वर्धा भंडारा यवतमाळ तिकडे देखील चांगला राहणार आहे त्याच्यानंतर अमरावतीकडे देखील असणार आहे त्याच्यानंतर वाशिमकडे असणार पुसदकडे असणार आहे बुलढाणाकडे असणार आहे हे पट्टामध्ये मध्ये ईशान्येच्या भागामध्ये जास्त पाऊस असणार आहे दहा जुलैपर्यंत असा विपुरला सोडा पाऊस पडणार आहे म्हणून हा सर्व शेतीला शेत अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एकवीस शेतीला जाईल धन्यवाद